नमस्कार, <clears throat> Prime News Solapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा करमाळ्यातील बायपास आहे. तर रोडची अवस्था बघू शकता तुम्ही. रोडमध्ये पूर्णतः खड्डे. अजून पुढे बघूयात आपण, पुढे भरपूर असा खराब रस्ता आहे. रस्ता पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे खड्डे आहे त्याच्यावरती. संबंधित कार्यालय, संबंधित प्रशासन या रस्त्यांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. वाहनं खड्ड्याच्या साईडने घ्यायला प्रयत्न करतात, परंतु त्या नादात एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.